लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता काकूने सिंधूला घर सोडून जाण्यास सांगितले असल्यामुळे राघवला राग येतो आणि राघव म्हणतो की सिंधू जर घर सोडून जाणार असेल तर मी सुद्धा घर सोडून जाईल. ते ऐकून आता राणी आणि काकू सगट सर्वांना मोठा धक्का बसतो. पण तेवढ्यात आता सिंधू ही मधूची माफी मागते. तेव्हा मधू म्हणते की सिंधू अगं तुझा गैरसमज झाला होता, बरं जाऊ दे आता. ते ऐकून काकू म्हणते बघितलं का सिंधू, राणी किती चांगल्या स्वभावाची आहे, एवढं सगळं तू करून सुद्धा तिने लगेच तुला माफ केलं. आणि आता एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा, यापुढे जर राणीला कुणी काही बोललं तर मी अजिबात खपून घेणार नाही असे आता काकू सगळ्यांना सांगते. काकू म्हणते की राणीचे या घरावर खूप उपकार आहे आणि ती या घराचा एक भाग आहे, म्हणून तिचा या घरावर पूर्ण अधिकार असल्याचे आता काकू सर्वांना बोलते. तेवढ्यात राजश्री म्हणते की वहिनी, राणी इतका सिंधूचा सुद्धा या घरावर हक्क आहे, कारण या घरासाठी आणि या घरातल्यांसाठी सिंधूने खूप काही केलंय. राजश्री म्हणते की या घराशी संबंध असताना देखील आणि नसताना देखील तिने तिचे कर्तव्य पूर्ण केले. ते ऐकून आता काकू म्हणते की या घरावर सिंधूचा कुठला अधिकार आहे ग राजश्री? काकू म्हणते की कसलं नातं आहे सिंधूशी या घराशी? तेव्हा राघव म्हणतो की सिंधू माझ्या मुलीची आई आहे. राजश्री म्हणते की वहिनी, लवकरच मी राघव आणि सिंधूचं लग्न लावून देणार आहे. ते ऐकून आता रत्नाकर म्हणतो की वा राजश्री, एकदम उत्तम निर्णय घेतला तू. तर काकूला मोठा धक्का बसतो आणि मधुच्या मनाला मोठी ठेच लागलेली असते. राजश्री म्हणते की आता त्या दोघांचं लग्न लावून देण्यास आता काहीच हरकत नाहीये. ते ऐकून आता सिंधू म्हणते की आई मला थोडा वेळ हवाय, आणि सिंधू आतमध्ये निघून जाते. तेव्हा आता काकू म्हणते की हिला काय झालं? तर राघव म्हणतो मी सिंधूशी बोलतो. राजश्री म्हणते हो हो लवकरच बोल राघव. इकडे आता सिंधू तिच्या रूममध्ये जाऊन विचार करते की मधुताईंनी पॅरालिसिस होण्याचं नाटक केलं, ते आता मला लवकरात लवकर पुराव्यासकट सिद्ध करावं लागेल, नाहीतर घरचे माझ्यावरती विश्वास ठेवणार नाहीत. सिंधू विचार करते की आणि हे मधुताईंना सुद्धा प्रूव्ह करावं लागेल, कारण सगळे पुरावे आणल्यानंतर मग त्यांचं तोंड गप्पच होईल. तेवढ्यात राघव तिथे येतो आणि म्हणतो की सावी कुठं आहे? तर सिंधू म्हणते की सावी आजकाल विनूच्या रूममध्ये झोपते. त्यानंतर राघव म्हणतो की सिंधू, माझ्या एका प्रश्नाचं तू उत्तर दे ना, ज्यावेळेस तुला आईने लग्नाचा निर्णय सांगितला तेव्हा तू वेळ का मागून घेतलास? राघव म्हणतो तुला माझ्याशी लग्न करायचं नाहीये का? सिंधू म्हणते की मी असं कधी म्हटले, मी फक्त स्वतःसाठी वेळ मागून घेतला. राघव म्हणतो की सिंधू पण मी तुला आवडतो ना आणि तुझं माझ्यावर अजूनही प्रेम आहे ना? तेव्हा सिंधू म्हणते की मी अजून नाही कुठं म्हटले. राघव म्हणतो की माझी मजा घेतेस का तू? आणि राघव एक एक पाऊल आता पुढे येत सिंधूला म्हणतो की सिंधू, काकू बरोबर बोलते, तू अगदी जंगली आहेस जंगली. तेव्हा सिंधू म्हणते की तरीसुद्धा तुम्हाला जंगली मुलीसोबत लग्न करायचं का? तर आता राघव सिंधूच्या अगदी जवळ येतो आणि म्हणतो की या जंगली मुलीने माझ्या मनावर आणि माझ्या मेंदूवरती ताबा मिळवला आहे. तेव्हा आता सिंधू विचार करते की राघवला मधुताईंचं सत्य सांगू का, ते माझ्यावर विश्वास ठेवतील का? परत सिंधू विचार करते की नाही नको, अगोदर आपण पुरावेच आणू आणि मग राघवला सांगू.
सिंधू विचार करते की पुरावा मिळाल्याखेरीज काहीही अर्थ नाही. इकडे राघव सिंधूला म्हणतो की सिंधू, तू माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलंस. तर आता सिंधू म्हणते की सॉरी, प्रश्न काय होता हेच मी विसरले. तेव्हा राघव म्हणतो सिंधू, तू माझ्याशी लग्न करणार आहेस की नाही? आणि आता राघव हा सिंधूकडे बघत असतो तर सिंधू लाजून चूर होते आणि तिच्या अंगावरची ओढणी तोंडावर टाकत म्हणते की राघव प्लीज आता मला या विषयावर बोलायचं नाही. आणि लाजून सिंधू ही बाजूला जाते. इकडे आता सर्व रत्नपारखी हॉलमध्ये बसलेले असतात. तेवढ्यात राजश्री त्यांना चहा घेऊन येते तर काकूचे लक्ष नसते. सिंधू म्हणते की अहो वहिनी चहा घ्या ना, काय झालं आज तुम्ही विचारात आहात? राजश्री म्हणते की वहिनी तुम्हाला बरं वाटत नाहीये का? तर रत्नाकर म्हणतो मी डॉक्टरांना फोन करतो. काकू म्हणते की नको रत्नाकर. काकू म्हणते की अरे मी बरी आहे, मला राघवची काळजी वाटते, त्या सिंधूच्या डोक्यात काय चाललं ना तेच मला काही कळत नाही. काकू म्हणते की आता सगळ्यांनी हिच्या पुढे हात जोडून फिरावे अशी हिची इच्छा आहे का? तेव्हा रत्नाकर म्हणतो की सिंधू अशी मुलगी नाहीये काकू. राजश्री म्हणते की वहिनी तुम्ही खरंच टेन्शन घेऊ नका, आपल्या राघवचं लग्न ना सिंधूशीच होईल. काकू म्हणते की एवढा आत्मविश्वास का राजश्री? राजश्री म्हणते की फक्त आत्मविश्वास नाही, मी अनुभवातून सांगते. राजश्री म्हणते की ते दोघं एकमेकांशिवाय राहूच शकत नाही आणि तुम्हाला माहिती आहे का, नीतीसुद्धा त्यांना वारंवार एकत्र आणते म्हणजे आणतेच. तेवढ्यात राघव आणि सिंधू तिथे येतात. तर आता राजश्री सिंधूला थांबवत म्हणते की सिंधू काय ठरलंय तुमचं, तुम्ही दोघं कधी लग्न करणार आहात? तर आता सिंधू म्हणते की आई मला थोडा वेळ हवा आहे. तेव्हा रत्नाकर म्हणतो की काही हरकत नाही सिंधू, पण वेळ का हवाय आणि किती हवाय ते तरी आम्हाला सांग. तुमचं एकमेकांवरती प्रेम आहे, मग तुम्ही लग्नाला का नकार देताय? रत्नाकर म्हणतो राघव तुला काही बोललाय का? सिंधू म्हणते की तसं काहीच नाहीये. तर काकू म्हणते की मग का नकार देतेस तू? तो सावीची व्यवस्थित काळजी घेणार नाही असं तुला वाटतंय का? तर आता सिंधू म्हणते की राघवच्या विषयी माझ्या मनात कुठलाही गैरसमज आणि काहीच नाहीये. तर आता काकू म्हणते की मग काय प्रॉब्लेम आहे सिंधू, तुला का राघवला त्रास देते? तर सिंधू म्हणते की मी नाही त्रास देत काकू. सिंधू म्हणते पर्सनली आता मी तुम्हाला इथे नाही सांगू शकत. तर आता काकूला राग येतो. काकू म्हणते की हे बघ असला फाशी फाजीलपणा मी इथे खपून घेणार नाही सिंधू. काकू म्हणते की काय आहे ते स्पष्ट सांग, नाही तर या घरातून तू निघून जा. काकू म्हणते की बाहेर तुमच्याविषयी लोक काही ना काही बोलायला लागले. तेव्हा राघव म्हणतो की मला वाटतं सकाळी सकाळी हा विषय नको. राघव म्हणतो की सिंधू अजून लग्नाला नाही सुद्धा म्हटलेली नाहीये. आणि आता राघव तेथून निघून जातो. इकडे आता सिंधू तिच्या बेडरूममध्ये फाईल बघते आणि म्हणते की हॉस्पिटलमध्ये फोन करून बघू का, कारण लॅबमध्ये मला कदाचित ओरिजिनल रिपोर्ट मिळतील. तेवढ्यात लॅबोरेटरीमधून सिंधूला फोन येते. तेव्हा आता सिंधू लगेचच म्हणते की हॅलो, मी सिंधू बोलते. काही महिन्यापूर्वी एका पेशंटची मी ट्रीटमेंट केली होती, त्याचे मला रिपोर्ट्स हवेत. तेव्हा आता तिकडून सिंधूला सांगण्यात येते की बॅक ऑफिसमध्ये तीन दिवस मेंटेनन्सचं काम आहे, तेव्हा तुम्हाला तीन दिवस थांबावं लागेल.
तर सिंधू म्हणते ठीक आहे, मी तीन दिवसांनी पुन्हा फोन करते. तेवढ्यात आता रिषभ हा नॉक करून सिंधूच्या रूममध्ये येतो. रिषभ म्हणतो की वहिनी मला सांग ना, तुला राघव दादा सोबत लग्न करायचं की नाही? ज्या ज्या वेळेस लग्नाचा विषय न निघतो त्या त्या वेळेस तू वेळ मागून घेते. सिंधू म्हणते की रिषभ तसं नाही आहे. तर रिषभ म्हणतो की मग वहिनी तुझ्या मनात काय चाललं ते तू सांगत काय नाही आहेस? रिषभ म्हणतो की हे बघ वहिनी, जेव्हा तू गेली होती ना त्यावेळेस दादाची काय अवस्था झाली होती ना याची तुला कल्पना देखील नाही आहे. सिंधू म्हणते की मी त्यांच्यापासून लांब राहून फार सुखी नव्हते. तेव्हा आता रिषभ म्हणतो की वहिनी मग तू फार वेळ का घेतेस? तेव्हा रिषभ म्हणतो की मला आता सांग की वहिनी तुला राघव दादाशी लग्न करायचं की नाही? तर सिंधू म्हणते करायचंय, मला राघवशी लग्न करायचंय. तेव्हा रिषभ म्हणतो की मग तू त्यांना सांगत का नाहीयेस? तेव्हा आता सिंधू म्हणते की राघव आणि माझ्यामध्ये काहीच नाहीये, आम्हा दोघांनाही माहिती नाहीये आणि आमच्या दोघांच्याही बाबतीत खूप विचित्र आणि निराळ्या गोष्टी घडल्यात. सावी आणि राघवची भेट तर इतकी नाट्यमय होती ना रिषभ, तुला माहितीच नाहीये. आमच्या नात्यावरती कुणीतरी पुस्तक लिहू शकेल एवढे छान नाते आहे आमचे. सिंधू म्हणते की आमच्या नात्यामध्ये एक गोष्ट मात्र खरी आहे. रिषभ म्हणतो कोणती? तर आमचं एकमेकांवरचं प्रेम अगदी नॉर्मल आहे. सिंधू म्हणते की हे बघ, मी काही जरी बोलले नाही ना तर त्यांना माझ्या मनातलं सगळं कळतं, तेव्हा तू टेन्शन घेऊ नकोस रिषभ. सिंधू म्हणते की आणि रिषभ तू सुद्धा टेन्शन घेऊ नकोस, लवकरच तुमच्या सगळ्यांच्या मनासारखं होईल. तर रिषभ खुश झालेला असतो. तर आता रिषभ हा राघवच्या रूममध्ये येतो आणि म्हणतो की दादा, तर लगेच राघव म्हणतो की रिषभ तू इथे? तर आता रिषभ म्हणतो की दादा वहिनीने तुला अजून लग्नाला होकार दिलेला नाहीये. तर आता राघव म्हणतो की तुझ्या सिंधू वहिनीचं आणि माझं दुसऱ्यांदा लग्न होणार आहे आणि आम्ही नवीन नात्याला सुरुवात करणार आहोत. राघव म्हणतो की मग त्यासाठी ती थोडा वेळ घेईलच ना, आत्ता सिंधूने लग्नाला होकार दिलेला नाहीये मला माहिती. राघव म्हणतो की पण तिचा लग्नाला नकार देखील नाहीये. तर आता रिषभ म्हणतो की पण दादा तुला असं नाही वाटत का सिंधू वहिनीने लवकर लग्नाला होकार द्यायला पाहिजे? म्हणतो की मग तुझ्या बाजूने तू लग्नाला एफर्ट्स का नाही घेत, म्हणजे तू तिला लग्नासाठी प्रपोज का नाही करत दादा? रिषभ म्हणतो की दादा तू असं काय तरी कर की सिंधू वहिनी तुला नाही म्हणणारच नाही. तर तेवढ्यात राजश्री तिथे येते. राजश्री म्हणते की रिषभ अगदी बरोबर बोलतोय आणि राघव तुझ्या बाबांकडून काहीतरी शिक. तर आता राजश्री म्हणते की राघव सिंधूला फुलं खूप आवडतात, तेव्हा तू सिंधूसाठी फुलांची सजावट कर, फुलांची आरास घाल. राजश्री म्हणते की तिच्या आवडीचे तू पदार्थ आण, ते तिला बुड्ढे के बाल ना खूप आवडतात राघव. राजश्री म्हणते की तिला पाणीपुरी आणायला विसरू नकोस बरं का. तर लगेच रिषभ म्हणतो की शेवपुरी, वडापाव हे सुद्धा घेऊन ये तू. रिषभ म्हणतो की ह्या सगळ्या वस्तू तू एका टेबलवर ठेव आणि कॅन्डल लाईट डिनर अरेंज कर दादा. तर आता राघव ते ऐकून मनात लाजून चूर झालेला असतो. आणि त्यानंतर फिल्मी स्टाईलमध्ये तू तिला प्रपोज कर दादा, आणि त्यानंतर जर ती नाही म्हणाली ना, राजश्री म्हणते मग तू मला सांग. राजश्री म्हणते की मग मी बघते काय करायचं ते. अरे राघव तुझं आणि तिचं एकमेकांवरती किती प्रेम आहे ना हे मी बघते. राघव म्हणतो की हे बघा, आणि तुम्ही जे सांगताय ना ते मी करणार नाही, कारण सिंधूला आवडत नाही.
राजश्री म्हणते की अरे बायकांना सगळं आवडतं, फक्त त्या बोलून दाखवत नाहीत. राजश्री म्हणते की राघव तू आता कारणं देत बसू नकोस, लवकर तयारीला लाग. तर राघव म्हणतो की ठीक आहे, पण आत्ता मला ऑफिसला जायचंय. इकडे आता राघव त्याच्या बेडरूमवर लॅपटॉपवर सर्च करत बसलेला असतो. राघव विचार करतो की सिंधूला तर अगदी साध्या गोष्टी आवडतात, तेव्हा एखादी साधी थीम सिंधूला आवडेल अशी आता चूज करायला हवी. एवढ्यात आता मधू ही राघवसाठी मिल्कशेक घेऊन येते. तर राघव म्हणतो की मिल्कशेक, तर रा मधू म्हणते की हो. त्यानंतर आता मधू म्हणते की राघव बघ ना, आता माझी अकॅडमी खूप छान सुरू झाली. मधू म्हणते की मी एक डिसिजन घेतलं. तर राघव म्हणतो काय? तर आता मधू म्हणते की मी दुसरीकडे शिफ्ट होते. राघव म्हणतो की मधू पुन्हा परत तेच का? तर मधू म्हणते की पूर्ण विचार करून मी डिसिजन घेतला. हे बघ राघव, मी जर इथे राहिले ना तर सिंधू लग्नाला कधीच डिसिजन देणार नाही आणि मलाही वाटतंय की तुम्ही दोघांनी लग्न करावं. तुला मला काय म्हणायचं ते कळतंय का? तर राघव म्हणतो हो मला कळतंय. राघव म्हणतो की त्या अगोदर तू मला सांग, सिंधूने तुझ्यावरती आरोप लावलेत म्हणून तू हा निर्णय घेतला का? तर म्हण मधू म्हणते की नाही, तसं काहीच नाही राघव. राघव म्हणतो तूच म्हणाली होतीस ना तर सिंधूचा मोठा गैरसमज झालाय म्हणून. तेव्हा मधू म्हणते की पण तू सिच्युएशनचा विचार करणार राघव. मधू म्हणते की आपण तिघे जर एका छताखाली राहिलो तर ह्या अशा गोष्टी होतच राहणार आहे राघव, म्हणून मी म्हणते आणि मला तुमच्या दोघांच्या मध्ये यायचं नाहीये राघव. तर आता राघव म्हणतो की मधू असं काहीच नाही होणार. राघव म्हणतो की मधू आमचं नातं एवढं तकलादू नाहीये, आमच्यामध्ये कोणीच येऊ शकणार नाहीये, त्यामुळे तू आमच्यासाठी जर हे घर सोडून जाणार असेल तर प्लीज मधू असे तू करू नको. तर आता मधू म्हणते की सिंधूचं काय? राघव म्हणतो की सिंधूचं आणि माझे थॉट्स अगदी सेम आहे, पाहिजे तर तू सिंधूला विचार. तेव्हा राघव म्हणतो की असले विचार तुझ्या डोक्यातून काढून टाक आणि आनंदी राहा मधू. तर मधू मान हलवते. तर आता राघव म्हणतो की मधू मी काहीतरी कामात आहे ते मी करतो आणि राघव लॅपटॉपवर बसतो. तर आता इकडे सिंधू तिच्या बेडरूममध्ये विचार करत बसलेली असते. सिंधू विचार करते की मधुताई आणि विभावरी काकू खोटं बोलतात हे तर मला कळलं, पण आता मला पुरावा हा आणावाच लागेल, कारण वरवर जेवढं दिसतं ना तेवढं हे प्रकरण साधं नाहीये. या प्रकरणाची पाळंमुळं मला खणून बाहेर काढावीच लागेल असा आता सिंधू विचार करते. इकडे आता त्याच वेळेस सावी आणि विनू तिथे सिंधूच्या रूममध्ये खेळत असतात. तर आता एका कागदाचं विनू आणि सावीने विमान केलेलं असतं आणि ते विमान सिंधूकडे ते दोघं भिरकवतात. लगेच सिंधू ते विमान घेते, पण लगेचच ते पेपर बघून सिंधू बुचकाळ्यात पडते आणि ते मेडिकल लाईफ इन्शुरन्सचे आणि मेडिकल ॲक्सिडंटचे पेपर्स असतात. ते पेपर्स गोळा करून सिंधू आता विनू आणि सावीला बोलावते आणि म्हणते की तुम्हाला हे पेपर्स कुठे मिळाले? तर विनू म्हणतो तिथे सोफ्यावर पडले होते. तर आता सिंधू म्हणते की खूप उशीर झाला विनू आणि सावी, चला ब्रश करा आणि झोपा. तर आता सावी म्हणते की पण आई आमचे विमानं दे ना. तर आता सिंधू म्हणते की हे खूप महत्त्वाचे पेपर आहेत आणि इथून पुढे तुम्हाला हे पेपर म्हणजे काहीही जर घ्यायचं असेल ना तर विचारून घ्यायचं. सिंधू म्हणते की जुन्या रद्दीचे पेपर्स आहेत त्याचे उद्या आपण विमाने बनवू आणि मग तुम्ही खेळा. तर विनू आणि सावी होकार देतात.
तर आता विनू आणि सावी बाहेर जातात तर सिंधू ते पेपर बघून पुन्हा विचार करू लागते. इकडे आता राघव दुसऱ्या दिवशी हा फोनवरती कामाचं बोलत असताना मधू तिथे येते. तेवढ्यात आता मधू राघवला म्हणते की अरे राघव, मला तुझी एका कामासाठी मदत हवी होती. राघव म्हणतो सांग ना मधू. म्हणते की माझ्या डान्स प्रोग्राममधील मुलांना ना एका कपल डान्समध्ये डान्स करायचा आहे. तर मधू म्हणते की ॲज अ पार्टनर मला तुझी मदत हवी होती डान्स करण्यासाठी. मधू म्हणते की राघव, मी तुला स्टेप शिकवील, डोंट वरी, तू काही काळजी करू नकोस आणि तसंही आपण घरातच करतोय ना. तर राघव म्हणतो की जाऊ दे मधू, उगाच माझ्यामुळे तुला प्रॉब्लेम नको, उगाच तुझा डान्स खराब व्हायचं तेव्हा तू दुसरं कुणाला तरी घे. तर आता लगेचच मधू म्हणते की राघव, तू माझी मदत नाही करणार का? चल उठ उठ असे म्हणत मधू आता राघवचा हात धरते आणि आता मधूने डान्ससाठी गाणे लावलेले असते आणि आता राघवचा हात धरून मधू ही राघवसोबत डान्स करायला आता सुरुवात करते. मधूने आता राघवचा हात तिच्या कमरेला लावलेला असतो आणि मधूने तिचा हात राघवच्या खांद्यावर ठेवलेला असतो आणि आता मधू ही राघवसोबत डान्स करू लागते. त्यानंतर आता मधू राघवचे दोन्ही हात तिच्या कमरेला लावते आणि तिचे दोन्ही हात राघवच्या गळ्यात टाकते आणि आता मधू ही राघवसोबत कपल डान्स करू लागते. तेव्हा आता राघवला ते खूप ऑड फील होऊ लागते आणि राघव त्याचे हात काढून घेऊ लागतो. पटकन आता मोबाईलमधील ते गाणे राघव बंद करतो आणि म्हणतो की सिरियसली मधू, मला एका विषयावरती खूप विचार करून काम करायचंय. तर आता मधू म्हणते की राघव, आपण तर आत्ताशी सुरुवात केली. तर राघव म्हणतो की मला अर्जंट काम आहे, कदाचित आत्ता लगेचच निघावं लागेल. तर आता मधू म्हणते की राघव, मला आत्ताच कुठेतरी अपॉर्च्युनिटी मिळाली आणि तू माझी ही अपॉर्च्युनिटी घालवणार आहेस का? तर आता मधू म्हणते की प्लीज राघव, तू माझी मदत कर आणि तू माझी मदत करणार आहे, मला बाकीचं काही माहीत नाही असे म्हणत पुन्हा आता मधू राघवच्या मोबाईलमध्ये म्युझिक चालू करते आणि आता मधू ही राघवसोबत कपल डान्स करू लागते. आणि आता मधूने पुन्हा राघवचा हात तिच्या कमरेला लावलेला असतो आणि दोघेही डान्स कर करू लागतात. तेवढ्यात आता सिंधू तिथे येते आणि मधू आणि राघव एकमेकांसोबत डान्स करत असल्याचे बघताच आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि सिंधू ही राघव आणि मधूकडे बघतच राहते. तर आता सिंधूला राणीचं लॅबोरेटरीमधून आणि त्या रिपोर्टमधून सत्य समजलेलं असतं. तेव्हा आता मधू एक पुन्हा भयानक डाव खेळते आणि सावीला किडनॅप करते. त्यानंतर आता मधू ही व जंगलाच्या रस्त्याने सिंधूची भेट घेते आणि म्हणते की सिंधू, तू जर माझं सत्य घरच्यांना सांगितलं तर एक गोष्ट तू लक्षात ठेव, तुझी सावी माझ्या ताब्यात आहे. मधू म्हणते की ज्या दिवशी तू हे सत्य घरच्यांना सांगशील त्या दिवशी तुझी सावी. ती ऐकून आता सिंधूला राग येतो आणि रागाने सिंधू ही मधूच्या कानाखाली मारते. आणि आता सिंधू सावीला शोधण्यासाठी जाऊ लागते. तर मधू म्हणते की सिंधू थांब आणि मधूचा धरत असताना सिंधूला धक्का लागतो आणि सिंधू जवळच असलेल्या दरीत पडते. तर आता सिंधू दरीत पडताच मोठ्याने मधू ओरडते सिंधू.
तर आता सिंधू ही मधूने धक्का दिल्यामुळे खाली पडलेली असते. तर राघव आता सिंधूला कसा वाचवतो आणि मधूचे सत्य समोर येऊन आता मधूला फाट्यावरती मारून राघव कसे सिंधूसोबत लग्न करतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.